आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
तब्बल एकवीस वर्षानंतर मित्र आले एकत्र, जुन्या आठवणींना दिला उजाळा. बागलाण तालुक्यातील अजमेर सौंदाणे येथे तब्बल एकवीस वर्षानंतर दोन हजार चारच्या दहावीच्या विद्यार्थ्यांची गेट टुगेदर खूप उत्साहात पार पडले. एकवीस वर्षानंतर एकवीस डिसेंबरला विद्यार्थ्यांनी अजमेर सौंदाणे येथे फेटे बांधून ढोल ताशाच्या गजरात रॅली काढून गावातील प्रमुख देवस्थान राम मंदिराला नारळ फोडून कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यानंतर एस एस फॉर्म येथील स्नेहसंमेलनात तब्बल पंचावन्न विद्यार्थ्यांनी भाग घेतला. पंचवीस विद्यार्थिनी व तीस विद्यार्थी या कार्यक्रमात सहभागी झाले. विविध प्रकारचे सांस्कृतिक खेळ, मनोगत व्यक्त करून पाच वाजेपर्यंत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यात संदीप ॲग्रो सर्व्हिसेसचे संचालक मुन्ना पवार, सारिका क्लासेसचे संचालक स्वप्नील पवार, संतकृपा अर्थ मुव्हर्सचे संचालक नामदेव सोनावणे, इंडस बँकेचे मॅनेजर भूषण कोठावदे, मनोज सोनावणे, राजेंद्र पवार, विनोद शिंदे, मनीषा पवार यांनी कार्यक्रमासाठी यशस्वी नियोजन केले होते. लवकरच पुन्हा एकत्र भेटू असा विश्वास व्यक्त करत प्रत्येकाने एकमेकांचा निरोप घेतला व कार्यक्रमाची सांगता केली. बागलाण वृत्तांतासाठी जगदीश बधान.